नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 27 सप्टेंबर, जागतिक दिन. 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना पाहूयात. 27 सप्टेंबर 1777 लँकेस्टर शहर फक्त एक दिवसासाठी अमेरिकेची राजधानी बनली. 27 सप्टेंबर 1821 मेक्सिकोला स्पेनपासून स्वातंत्र्य. 27 September 1825 the Stockton and Darlington रेल्वेने जगातील सर्वप्रथम प्रवासी रेल्वे वाहतूक सुरू केली. 27 September 1854 SS Arctic boat Atlantic महासागरात बुडून 300 लोक ठार झाले. 27 सप्टेंबर 1905 आईन्स्टाईनने E बरोबर mc वर्ग हे समीकरण पहिल्यांदा मांडले. 27 सप्टेंबर 1908 फोर्ड मॉडेल टी गाडीचे उत्पादन सुरू झाले. 27 सप्टेंबर 1925 डॉक्टर केशव हेडगेवार द्वारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSSची स्थापना. 27 सप्टेंबर 1940 जर्मनी, इटली व जपानने होन्शू बेटावरील टायफूनमध्ये 5000 लोक ठार झाले. 27 सप्टेंबर 1958 मिहीर सेन हे इंग्लिश खाडी पार करणारे पहिला आशियाई जलतरणपटू बनले. 27 सप्टेंबर 1961 सिएरा लिओनचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 27 सप्टेंबर 1996 तालिबानने काबूल जिंकले. राष्ट्राध्यक्ष बुरहानुद्दीन रब्बानी पळाले तर नजीबुल्लाला रस्त्यात फाशी देण्यात आली. 27 सप्टेंबर 1980 जागतिक पर्यटन दिन. 27 सप्टेंबर 2003 स्मार्ट 1 उपग्रह प्रक्षेपित झाला. 27 सप्टेंबर 2007 नासाने लघुग्रहाच्या पट्ट्यासाठी डॉन प्रोब लॉन्च केले. 27 सप्टेंबर 2014 जपानमध्ये माउंट ऑन्टकेचा उद्रेक झाला.
27 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 27 सप्टेंबर 1601 लुई 13वा फ्रान्सचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 14 मे 1643. 27 सप्टेंबर 1722 सॅम्युअल ॲडम्स अमेरिकन क्रांतिकारी यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1907 भगतसिंग भारतीय क्रांतिकारक यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1907 वामनराव देशपांडे संगीत समीक्षक यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1933 यश चोप्रा चित्रपट निर्माते व दिग्दर्शक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 21 ऑक्टोबर 2012. 27 सप्टेंबर 1953 माता अमृतानंदमयी भारतीय धर्मगुरू यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1962 गोविन लार्सन न्यूझीलंडचा क्रिकेटपटू यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1974 पंकज धर्मानी भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1981 लक्ष्मीपती बालाजी भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 27 सप्टेंबर 1981 ब्रँडन मॅककलम न्यूझीलंडचा क्रिकेटपटू यांचा जन्म. 27 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 27 सप्टेंबर 1833 राजाराम मोहन रॉय समाजसुधारक व ब्राह्मो समाजाचे जनक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 22 मे 1772. 27 सप्टेंबर 1917 एदगा देगास फ्रेंच चित्रकार यांचे निधन. 27 सप्टेंबर 1929 शी. म. परांजपे लेखक व पत्रकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म 27 जून 1864. 27 सप्टेंबर 1972 S. R. Ranganathan भारतीय गणितज्ञ यांचे निधन, तर त्यांचा जन्म 12 ऑगस्ट 1892. 27 सप्टेंबर 1975 तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 फेब्रुवारी 1900. 27 सप्टेंबर 1992 अनुताई वाघ पद्मश्री पुरस्कार समाजसेविका व शिक्षणतज्ज्ञ यांचे निधन, तर त्यांचा जन्म 17 मार्च 1910. 27 सप्टेंबर 1996 नजीबुल्ला अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 27 सप्टेंबर 1999 डॉक्टर मेबल आरोळे रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्या बहुउद्देशीय ग्रामीण आरोग्य प्रकल्पाच्या संचालिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 डिसेंबर 1935. 27 सप्टेंबर 2004 शोभा गुर्टू, शास्त्रीय गायिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 फेब्रुवारी 1925. 27 सप्टेंबर 2008 महेंद्र कपूर, पार्श्वगायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 जानेवारी 1934 अमृतसर येथे झाला. 27 सप्टेंबर 2012 संजय सुरकर, भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 ऑगस्ट 1959. 27 सप्टेंबर 2015 सय्यद अहमद, भारतीय लेखक आणि राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 मार्च 1945. 27 सप्टेंबर 2015 कॉलन पोकुकोटन, भारतीय कार्यकर्ते आणि लेखक यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही पहिल्यांदाच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपणास तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.